वर्ल्ड कपचं स्टेज, पाकिस्तान, आफ्रिकेसारख्या संघांविरुद्ध कमाल खेळी, अंगावर 10 नंबरची इंडियन टीमची जर्सी, बॅटिंगला उभा असलेलं तरुण मराठमोळं पोरगं, बॉलरच्या अगदी बाजूनं जाणारी मख्खन स्ट्रेट ड्राईव्ह, एकट्याच्या जीवावर संघाला विजय मिळवून देण्याची ताकद आणि फलंदाजीला उभं राहिल्यावर मैदानात घुमणाऱ्या सचिन सचिनच्या घोषणा. आता एवढं ऐकून फ्लॅशबॅकमध्ये जाऊन क्रिकेटच्या देवाला आठवत असाल तर थांबा, स्टोरी जरा वेगळी आहे, तीच तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा. ही स्टोरी क्रिकेटचा देव समजल्या जाणाऱ्या सचिन रमेश तेंडुलकरची नाही, तर बीड जिल्ह्यात जन्मलेल्या एका साधारण कुटुंबातील sachin dhas नावाच्या नवख्या खेळाडूची. सचिनची आई पोलीस अधिकारी, त्यामुळं आधीपासूनच घरचं वातावरण तसं शिस्तीचं. पोलीस अधिकारी असलेल्या आईला आपल्या मुलाने क्रिकेटमध्ये करिअर करावं असं वाटत नव्हतं, पण आपल्या मुलामध्ये क्रिकेटची गुणवत्ता किती चांगली आहे याची जाणीव आईला होती. त्यामुळं वेळीच आईनं स्वतःचा अहंकार बाजूला ठेवला आणि मुलाला क्रिकेटचे धडे देण्यास सुरुवात केली. आणि आता हाच खेळाडू भारतीय युवा संघाचा तारणहार ठरतोय. आफ्रिकेत सुरू असलेल्या 19 वर्षांखालील विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेत सचिन कमालीची कामगिरी करतोय. नेपाळ विरुद्धच्या सुपर 6 मधील सामन्यात शतक केल्यानंतर त्यानं मंगळवारी झालेल्या उपांत्य सामन्यात भारतीय संघ अडचणीत आलेला असताना शानदार 96 धावांची खेळी केली. या संपूर्ण स्पर्धेत सचिनने आतापर्यंत 100च्या स्ट्राईक रेटने 294 धावा केल्यात. सचिन अवघा 4.5 वर्षांचा असल्यापासून आपल्या वडिलांसोबत बीडमधल्या अर्ध्या पिचवर सुरू असलेल्या क्रिकेट कोचिंगमध्ये सरावाला यायचा. सचिनच्या सुरुवातीच्या काळात प्रशिक्षक शेख अझर यांनी त्याला मार्गदर्शन केलं. सचिनचे वडील आधीपासून क्रिकेटचे चाहते होते. जगाला आपला वाटणारा सचिन तेंडुलकर सचिनच्या वडिलांचाही आवडता खेळाडू होता. त्यामुळंच सचिनच्या जन्मापूर्वीच त्याचे वडील म्हणाले होते, माझा मुलगा सचिन होणार. sachin dhas हा स्वतः विराट कोहलीचा चाहता आहे, मात्र आपल्या वडिलांचा मान राखत तो फील्डवर 10 नंबरची जर्सी घालतो. sachin dhas साधारणपणे 6व्या क्रमांकावर फलंदाजी करतो. स्लॉग ओव्हरमध्ये फटकेबाजी करणं, याचबरोबर वरच्या क्रमांकावरील फलंदाज लवकर बाद झालेच तर डाव सावळून घेणं अशी जबाबदारी पार पाडतो. यावेळी उपांत्य सामन्यात भारताची स्थिती 4 बाद 31 अशी होती. त्यावेळी सचिनने डाव सावरलाच, त्याचबरोबर आक्रमक फटकेबाजी करून त्याने विजय आवाक्यात आणला होता. sachin dhas सध्या भारताचा अंडर 19 संघाचा स्टार आहे. त्याचं नावही सचिन आहे आणि अंगावर 10 नंबरची निळी जर्सी. सध्या तो अंडर 19 खेळत असल्यामुळं त्याला ही जर्सी घालण्याची अधिकृत परवानगी आहे. सिनियर लेवलला खेळताना त्याला या 10 नंबरचा जर्सीचा टॅग करावा लागेल. मात्र आपल्या अतुल्य इच्छाशक्ती, तुफान फटकेबाजी, कडक स्क्वेअर कट आणि अगदी मख्खन स्ट्रेट ड्राईव्ह याच्या जोरावर तो आपल्या चाहत्यांना पुन्हा एकदा सचिन सचिनचा जयघोष करायला भाग पाडेल यात तीळ मात्रही शंका नाही.
तुम्हाला सचिन धसची ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट करून सांगा. सोबतच आणखी कोणत्या खेळाडूविषयी तुम्हाला बघायला आवडेल ते सुद्धा आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आणखी नवनवीन व्हिडिओसाठी for the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.